माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका प्रतीकाबद्दल बोलणार आहे मी. बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की लोकांच्या डोळ्यापुढे काय चित्र येतं तर विद्रोह, विद्रोह करणारे बाबासाहेब, काळाराम मंदिराचा सत्याग्रह करणारे बाबासाहेब, चवदार तळ्याचा सत्याग्रह करणारे बाबासाहेब, धर्मांतर करणारे बाबासाहेब, मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब, धर्मचिकित्सा करणारे बाबासाहेब, संविधान लिहिणारे बाबासाहेब. ही प्रतिमा काही चुकीची नाही, खरी आहे, ही प्रतिमा खरी आहे. पण त्याच्या पलीकडे जे बाबासाहेब आहेत ते आपल्या लोकांना खरंच माहीत नाही आहेत, अनेक लोकांना माहीत नाही आहेत. तुम्हाला जर मी म्हटलं की बाबासाहेब हे शेतकऱ्यांचे खूप महत्त्वाचे नेते आहेत तर तुम्ही जरा आश्चर्यचकित व्हाल, पण ही गोष्ट खरी आहे. एकोणीसशे सोळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबियामधनं येतात आणि आल्यानंतर पहिलं जर काही काम करत असतील तर ते पहिलं खोतीची खोतीचा सत्याग्रह करतात. खोती म्हणजे ब्राह्मणवादाचा गड, जमीनदारीच्या विरोधात मोठा लढा बाबासाहेबांनी दिला. त्याच्यानंतर तीसच्या दशकामध्ये आपण बघतो की बाबासाहेब शेतकऱ्यांचे मोठे मोर्चे काढतात, हे त्यांच्या मूलभूत समस्या ज्या आहेत त्याच्यावर ते बोलत आहेत. आणि त्याच्या आधी त्यांनी स्मॉल होल्डिंग्ज इन इंडिया नावाचं पुस्तक जे लिहिलं त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलं की भारताच्या शेतीचा जर विकास झाला नाही तर भारताची शेती संकटात जाईल. आज जी गेलेली आहे, त्यांचं म्हणणं होतं की जर हे तुकड्या तुकड्यांमध्ये जर वाटत गेले तर काही उरणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं की बाबा हो, एका मुलाला तुम्ही शेतीत ठेवा, बाकीच्या मुलांना बाकीचे क्षेत्र धुंडाळू द्या. आज शेती आपली संकटात आहे ते त्यांना तेव्हा कळलं होतं. बाबासाहेबांनी शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नांसाठी तीस एकोणीसशे चौतीसला एकोणीसशे अडतीसला मोठे मोठे मोर्चे काढले विधी मंडळावर. आणि ज्यावेळेस ब्रिटिशांच्या सरकारमध्ये ते मंत्री होते तिथं पहिल्यांदा म्हणजे भारताच्या शेतीचं धोरण गंभीरपणे मांडणारे दोन तीन माणसं आहेत इतिहासामध्ये. एक राजा अशोक, थोडं बहुत त्याचा एक रेफरन्स घेतलाच पाहिजे, पण त्याच्यानंतर मलिक अंबर, शिवाजी महाराज आणि त्याच्यानंतर बाबासाहेबच आहेत. त्यांनी शेतीचं धोरण लिहिलं आणि मग त्या शेतीच्या धोरणानंतर ज्यावेळेला बाबासाहेब संविधान लिहितात त्या संविधानामध्ये ते फार स्पष्टपणे लढलेले आहेत. लढलेत बाबासाहेब की या देशाच्या शेतीचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. आणि शेतीचं राष्ट्रीयकरण त्या काळात मागणी करत होते. याचं कारण बघा की चीन आज शेतीच्या राष्ट्रीयकरणामुळे जगातलं आता कशी महाशक्ती झालेली आहे. ते जर बाबासाहेबांचं जर ऐकलं असतं तर भारत हा जगाची महाशक्ती असता. बाबासाहेब शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्याबद्दल चिंतित होते.
आज बाबासाहेबांची प्रतिमा म्हणजे काय? एका जातीचे नेते, एका धर्माचे नेते, एका समूहाचे नेते, ह्याच्या पलीकडे बाबासाहेबांची प्रतिमा बनत नाही. खरं तर बाबासाहेब या देशातल्या सर्व पददलितांचे आणि शेतकऱ्यांचे नेते आहेत, स्त्रियांचे नेते आहेत. बाबासाहेब हे थोर विचारवंत आहेत, पण बाबासाहेबांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं क्रांती आणण्यासाठी जे काम केलं आहे ते या सगळ्यातून उभं राहणार आहे. यापुढे जे बाबासाहेब लोकांना माहीत नाहीत ते सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपला पाठिंबा असू द्यात. जय भीम.